ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आज शिरोलमध्ये आमचे कर्नाटकाचे इंडस्ट्रीजचे मंत्री Shri M B Patil sir, A I C सीकडनं observer पण सिनियर ऑब्झर्वर म्हणून त्यांना पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे आणि त्याचबरोबर उपस्थित ए I C सीकडनं पाठवलेले ऑब्झर्वर डॉक्टर साकी शैलेनाथजी, कर्नाटकामधनं आलेले माजी मंत्री आणि निपाणी आणि कागल भागामध्ये शाहूचे संचालक श्री वीरकुमार पाटील साहेब, माजी मंत्री आणि एम एल सी श्री प्रकाश हुक्केरी साहेब, माजी मंत्री आणि माजी एम एल ए संकेश्वर भागातले आमचे आदरणीय ए बी पाटील साहेब, आमदार राजू कागे साहेब, डी सी सी चिक्कोडी बेळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष साहेब, उपस्थित सर्व इथले काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष निकम साहेब, वर्गाच्या सर्व भागातले इथले नेते मंडळींना वैयक्तिक ए I C सीकडनं स्वागत करून उपस्थित सर्व पत्रकार बांधवांना सुद्धा तुम्ही बराच वेळ झाला इथे येऊन आणि आमचे जे मंत्री आहेत, ऑब्झर्वर आहेत, त्यांना तुम्ही त्यांनी संबोधित केलं आणि त्यांचं सगळं व्यवस्थितरित्या तुम्ही, मला अपेक्षा आहे की इकडे तिकडे कट न करता त्यांनी जे महाराष्ट्राचा बद्दल सांगितलं आहे ते तसंच्या तसं दाखवणार, कारण गेल्या काही दिवसांमध्ये मी पण बघती आहे, आनंद होतोय की कोल्हापूरची मीडिया, जिल्ह्याची मीडिया, सांगली जिल्ह्याची मीडिया, हे सगळेजण महाविकास आघाडीचं खरं चित्र पण लोकांसमोर दाखवत आहेत. कारण आजकाल नवीन झालेलं आहे की काँग्रेस काय काम करतंय आणि काय नाही ते दाखवायचं नाही आणि फक्त महायुतीचं जे काही खोटं त्यांनी बोललेलं आहे आणि रेटून बोललेलं आहे ते मात्र निश्चित इतकं मोठं मोठं उदं उदं करून दाखवायचं की लोकांना पण सांगायची आम्हाला वेळ आली आहे की दहा दिवस टीव्ही बंद करा म्हणजे खरं काय ते तुम्हाला पण कळेल. आणि असं ह्या जिल्ह्यामध्ये होत नाहीये, खरंच आनंद वाटला भावांनो. आणि ह्याच अशा एक योजनेला लाडकी बहीण लाडकी बहीण करत, म्हणजे आधी ह्यांच्या दोडक्या होत्या हे त्यांनी कबूल केलेलं, आणि म्हणूनच आम्ही लाडकी बहीणला आत्ता ह्यांना लोकसभेच्या थापा जेव्हा चारशे पारच्या दोनशे चाळीसवर येऊन टेकल्या आणि तेव्हा कळालं की नाही, जनतेला काहीतरी आपण केलं पाहिजे, नाहीतर जनता आपल्याला महाराष्ट्रातनं पूर्णपणे मुळातनं उखडून टाकेल. तेव्हा ह्यांना आपली बहीण लाडकी वाटायला लागली. पण आनंदाने सांगते, आज ज्या पाच गॅरंटी कर्नाटकामध्ये सिद्धरामय्याच्या सरकारच्या नेतृत्वाखाली, डी के शिवकुमारांच्या नेतृत्वाखाली पहिल्या कॅबिनेटला आणि मंत्री साक्षी आहेत ह्याला पाच गॅरंटी दिल्या होत्या. तेलंगणामध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे, हिमाचल प्रदेशमध्ये सुद्धा तसंच दिलेलं आहे. जे हे अपप्रचार महायुतीने चालू केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे आणि तशाच पाच गॅरंटी ते महाविकास आघाडीने सुद्धा घोषित केलेल्या आहेत. महालक्ष्मीमध्ये मुख्य म्हणजे महिलांना तीन हजार रुपये आणि पाच गॅस फ्री आहेत, पाचशे रुपयाला आहेत. त्याच्यात शेतकऱ्यांचं कर्जमाफी आहे, हेल्थ इन्शुरन्समध्ये पंचवीस लाखापर्यंत हेल्थ विमा आहे. त्यामुळे अशा ज्या योजना लोकांना ज्या ज्या गरजेच्या योजना आहेत ते त्या त्या राज्यातल्या लोकांबरोबर बोलून आखलेल्या योजना आणि गॅरंटी योजना आहेत. म्हणूनच काँग्रेसच्या गॅरंटी आजपर्यंत कधी फेल गेल्या नाही आणि मोदी साहेबांच्या गॅरंटी नुसतं शब्दातच आणि जिभेतच राहिल्या आहेत. ते साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मग ते पंधरा लाख असू दे, काळा पैसा असू दे आणि बाकी इतर बेटी बचाव बेटी पढाव असू दे, किती महिलांचं संरक्षण त्यांनी केलेलं आहे. कारण आज बिल्किस बानोच्या आरोप्यांना ही लोकच बाहेर काढतात आणि ह्यांचा सत्कारही करतात. ह्याच्यापेक्षा कुठल्या महिलेचा किंवा बहिणीचा अपमानच होऊ शकत नाही की जो अत्याचार करतो त्याचा तुम्ही मान सन्मान घालून सत्कार करून आणि त्याचा उदो उदो टीव्हीवर पण करतात. अतिशय दुःखद घटना चाललेली आहे. चार वर्षाच्या मुलींवर बलात्कार होतो आणि काही ऍक्शन घेतलं जात नाही. रयतांवर अन्याय होतो, ह्यांचे मंत्री रयतांच्या मुलांना स्वतःच्या गाडीमध्ये गाडीने उडवतात पण तरी काही ऍक्शन घेतली जात नाही. महिला रेसलर्सच्या मान सन्मानाने भारताचं नाव बाहेर एवढं भूषण गाजवतात, त्यांचा अपमान केला जातो. त्यामुळे असे ह्या प्रत्येक गोष्टीचा अपमान होत असताना काँग्रेस सरकारने जो शब्द दिला तो शब्द पाळलेला आहे. म्हणूनच विनंती करते परत एकदा, पाच गॅरंटी ज्या सांगितलेल्या आहेत त्या खान महाराष्ट्रामध्ये सुद्धा सरकार बनता क्षण इथे पण लागू होणार आणि ह्या भूलथाप्यांना तुम्ही बळू बळी पडू नका. आम्ही सर्वजण कर्नाटकातनं हेच सांगायला इथे आलेलो आहेत. गेले सात दिवस, मी तर सातच दिवस आहे, साहेब गेले दोन तीन महिन्यापासून सगळं इथे सांगायला लागले आहेत. आणि निश्चितच महाविकास आघाडीचं बंटी साहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्व सीट तुम्ही निवडून देणार ही अपेक्षा बाळगते आणि जनतेला आव्हान करते की महाविकास आघाडीचं चिन्ह बघू नका, चिन्ह कुठलं आहे बघू नका, सर्वजण एकत्र येऊन शरद पवार साहेबांचा, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राहुल गांधीजींचा एकच कॅन्डिडेट आहे, तो एम व्ही एचा कॅन्डिडेट आहे. मग तुतारी असू दे किंवा पंजा असू दे, चिन्ह न बघता मशाल किंवा मशाल असू दे, चिन्ह न बघता तुम्ही कॅन्डिडेटकडे महाविकास आघाडी म्हणून बघून भरघोस मताने निवडून आणणार ही अपेक्षा बाळगून माझे तुम्ही इथे उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद मानते.
हमारे यहाँ पे बाढ़ का बहुत बड़ा प्रॉब्लम है. इस ये जो शिरोल तालुका अलमट्टी के डैम की वजह से यहाँ पे बाढ़ आता है, ऐसा कि यहाँ के लोगों का समझ हो चुका है. आगे चलकर जब महाविकास आघाड़ी की अगर सरकार आ गई महाराष्ट्र में भी और कर्नाटक में भी, तो क्या ये प्रॉब्लम सॉल्व हो सकता है?
नहीं, अब आपको कंफ्यूजन है, वैसा कुछ नहीं है. यहाँ आपका कृष्णा वाटर्स जो है यहाँ पे ऐसा कुछ नहीं महाराष्ट्र का, क्योंकि आपसे पानी हमारे को आता है. अपर मैं पांच बरस आ, क्या क्या बोलता है मेजर इंडस्ट्री में पाट बंदरी क्या बोलता है आपका, हाँ, इरिगेशन मिनिस्टर था, major irrigation five year two thousand thirteen to eighteen. Krishna river जो चालू होता है महाबलेश्वर से, वहां से चालू होता है, वहां से चालू होके आता है, तो आपको आई अपर राइपेरियन स्टेट है.
नहीं, इस साल क्या हो गया सर कि जब अलमट्टी से आगे पानी चला गया तो बाढ़ का पानी कम हो गया.
हाँ,
अब पिछले दो हज़ार उन्नीस में और इक्कीस में ऐसा हुआ था कि वहां पे पानी जब रुका था तब यहाँ पे भी रुका था.
हम्म हम्म दे अब
जैसे आप आगे छोड़ते जाते हैं पानी कम हो जाता है.
वैसा कुछ नहीं है, तो कि यहाँ का भी बैरेजेस है आपका भी, वैसा कुछ रहा तो मैनेजमेंट का सिस्टम जो अलग है तो वो निश्चित तौर से हम दोनों स्टेट मिलके बात करके रिजॉल्व करेंगे. अभी बोला ना मैं जत को पानी दे रहा हूँ, हमारा स्टेट नहीं है, फिर भी चालीस खेड़े को मैं इज्जत को पानी दे रहा हूँ. ये भी जो है हिप हमारा हिप्परगी बैरेज है, बाद में दो और बैरेजेस बनाए मैं जब मिनिस्टर मतलब दो बैरेजेस बनाया हूँ, वो लेके हम मैनेजमेंट जो है दोनों स्टेट्स का मैनेजमेंट का इशू है आपने बोल रहे हैं, वो तो हम रिजॉल्व करेंगे, निश्चित तौर पर रिजॉल्व करेंगे.
नहीं, फिर भी महाविकास आघाड़ी की सरकार आएगी तो बाढ़ का प्रॉब्लम नहीं होगा.
डेफिनेटली नहीं होगा. विकास, महाविकास आघाड़ी बोले तो विकास, उसमें ही है विकास, महाविकास है, महाराष्ट्र का विकास. ये लाडली बहना जो स्कीम है वो कर्नाटक से कॉपी किया है. कर्नाटक में ये लोग क्रिटिसाइज करते थे, निंदन करते थे. दो हजार रुपए जब महिलाओं को देते थे गृहलक्ष्मी योजना योजना में, उनको हर एक जगह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शाह सब लोग यहां से टीका करते थे, उसको कॉपी किया अभी कभी करके आ, लाडली बहना स्कीम, बहना स्कीम बनाया, लाडकी बहना स्कीम बनाया, और अभी भी टीका करते ही फिर रहे हैं नरेंद्र मोदी और सब लोग. और भैया गारंटी करना, कांग्रेस वाला गारंटी दे के अनुष्ठान किया तो उनको गाली देता है, वो खुद कॉपी करके अभी आपने देखा है ना, महायुति ने कितना गारंटी दी और नरेंद्र मोदी गारंटी तो फुलफिल नहीं हुआ है. दो करोड़ का भी नहीं हुआ है, युवाओं को उद्योग नहीं हुआ, पंद्रह लाख भी नहीं हुआ, अच्छे दिन भी नहीं आया. आ, और किसानों का जो इनकम डबल होता है करके बोला है, कुछ भी नहीं हुआ है. गैस सिलेंडर चार सौ अस्सी रुपए था, ग्यारह सौ बन गया. पेट्रोल पैंसठ रुपए था, एक सौ दस रुपए बन गया. डीजल पचपन रुपए था, छियानवे रुपए बन गया. सब कुछ खाने का जो तेल है पचास रुपए था, एक सौ चालीस रुपए बन गया. अच्छे दिन कहां से आता है? अच्छे दिन तो नहीं है. उनका मोदी जी का गारंटी है, सब बोगस है. हमारा फर्स्ट कैबिनेट में हमने एक किया, एक किया कांग्रेस पार्टी और गारंटी को क्रिटिसाइज करते फिर रहे, एडवर्टाइजमेंट दे रहे हैं, झूठी इंफॉर्मेशन फेल कर रहे हैं. कर्नाटक में गारंटी फर्स्ट कैबिनेट में चालू है, अभी तक हम गारंटी निभा रहे हैं, पांचों गारंटी. और एक पांचों गारंटी हमारा सरकार जब तक रहता है वहां तक रहेगा, और एक बार हम चुन के आएगा नेक्स्ट गवर्नमेंट में भी after one three and half years, फिर भी वो गारंटी चालू रहेगा हमारा. ये ड्युअलिटी है इनका. हमारे गारंटी चुरा के ये अनाउंस करता है, हमारे को क्रिटिसाइज करता है, खुद का गारंटी फेल हो चुका है. धन्यवाद, thank you.